कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपाच्या वतीने विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनी शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केलाय. तसेच मतदारसंघामध्ये आपला विजय होईल असा विश्वास देखील व्यक्त केला आहे. दरम्यान, आमदार डावखरे यांच्या उमेदवारीला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही पाठिंबा दिला असून मनसेचे उमेदवार अभिजीत पानसे यांनी माघार घेतली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी कोकण भवन येथे सहनिवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे, भाजपाचे ज्येष्ठ आमदार गणेश नाईक, संजय केळकर, किसन कथोरे, मंदा म्हात्रे, प्रसाद लाड, कुमार आयलानी, ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, निलेश राणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, संदीप नाईक, अनिकेत तटकरे, भाजपाचे विभागीय संघटन मंत्री हेमंत म्हात्रे इत्यादींसह भाजपाचे कोकणातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांची येथे उपस्थिती होती.
मी अ, सर्वप्रथम तर अ, भारतीय जनता पार्टीचं माननीय फडणवीस साहेबांचं, माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करीन की त्यांनी कोकण पदवीधर या मतदारसंघामध्ये मला उमेदवार म्हणून लढण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मी माननीय राज साहेबांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी मला फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये लढण्याचा आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अविनाशजी जाधव आहेत, अभिजीतजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने पूर्ण शक्तीनिशी या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं शब्द दिलेला आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण जर बघितलं की राष्ट्रवादीची ताकद आहे, माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणे साहेब आहेत, यांच्या माध्यमाने कोकणामध्ये झालेला विकास असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या माध्यमाने संस्थात्मक ज्या ताकदी आहेत, त्याचबरोबर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आताच बघितलं की माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने जो यशाचा आलेख हा आपण कोकणामध्ये बघितला तो निश्चितपणे कोकण पदवीधरमध्ये आपल्याला रिपीट होताना दिसणार आहे. आणि याच्यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आमच्या पक्षाचे जे प्रमुख नेतृत्व आहेत यांच्यामध्ये चर्चा होऊन एक चांगला समन्वय होऊन आपल्याला निश्चितपणे विधान परिषदेच्या या जागांमध्ये महायुती एकत्र लढताना निश्चितपणे दिसेल. त्यामध्ये अनेक कामं झालेत, मग ते U P S C, M P S सीचे जे सेंटर्स आहेत ते चालू होण्याच्या संदर्भातला असेल, प्रत्येक जिल्हानिहाय M P S C, U P S सीचे सेंटर्स चालू झाले पाहिजे ही मागणी आहे. ग्रंथालयमध्ये डिजिटलायझेशन, शाळेमध्ये डिजिटलायझेशन असा जो संकल्प आम्ही घेतला होता त्या पद्धतीने काम सुरू आहे. त्याचबरोबर इन्क्युबेशन सेंटरचं ज्याच्या माध्यमाने युवकांना रोजगार उपलब्ध होईल याचं मार्गदर्शन, त्याचबरोबर केंद्राच्या अनेक योजना त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी वारंवार घेतलेले कार्यक्रम, नीट जेईच्या संदर्भातलं प्रशिक्षणाचं काम, असे अनेक काम हे माझ्या माध्यमाने मी सातत्याने केलेले आहे आणि त्याचं कार्य अहवाल हे कर्तव्यपथ म्हणून आपण प्रकाशितही केले, ते लोकांपर्यंत वितरितही केले. त्याच्यामध्ये सविस्तर आपल्याला सगळं वाचायला भेटेलच.
त्याचबरोबर येत्या काळामध्ये या सहा वर्षांमध्ये अजून एक संकल्प हाती घेतलेला आहे, ते म्हणजे माननीय मोदीजींनी जे आवाहन केलेलं आहे की आपल्याला नॉन कन्व्हेन्शनल इलेक्ट्रिसिटीच्या दृष्टिकोनाने काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शाळा ही ग्रीन स्कूल झाली पाहिजे, त्याच्यावरती सोलार पॅनल्स लागे लागायला पाहिजेत, या दृष्टिकोनाने काम करेन.